संपलेली आहे आणि आता 20 तारखेला सर्व उमेदवारांचा कस लागणार आहे. या निवडणुकीत आपण नेहमी म्हणतो आपला कुठलाही उमेदवार नाही, आपण कुणालाही पाठिंबा दिलेला नाही, कुणालाही विरोध केलेला नाही. पण आपले काही समाज बांधव यांनी मी बघितलं की प्रत्येकाच्या डीपीला असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सॲपच्या डीपीला उमेदवारांचे फोटो हे दिसत आहे. आपण एवढं स्वाभिमानाने म्हणतोय की आपला कुठलाही उमेदवार नाही, आपला कुणाला पाठिंबा नाही आणि आपणच आपल्या स्टेटस ठेवतोय. तर विनंती आहे, आज प्रचार संपलेला आहे. जे उमेदवार आपले ज्या उमेदवारांचा तुम्ही स्टेटस ठेवलेले असेल ते त्वरित बदला आणि manoj jarange patil यांच्यासोबतचा फोटो किंवा स्वतः manoj jarange patil यांचा फोटो आपण स्टेटसला ठेवायचा आहे, ही विनंती करतो. आता हे येणारे आपल्याला 2 ते 3 दिवस manoj jarange patil यांचा स्टेटस आपल्याला ठेवायचा आहे. कुठल्याही उमेदवाराचा आपल्याला प्रचार करायचा नाही. खाल्ले असेल तुम्ही कुणाचेही मटण, पण आता दाबायचे समाजासाठी, लेकरा बाळांच्या चेहऱ्याकडे बघून दाबायचे आपल्याला बटन. ज्या प्रत्येकाने मतदान जरूर करायचं आहे, मतदान पासून कोणीच वंचित राहायचं नाही. प्रत्येकाने मतदान हा अधिकार आपला बजवायचा आहे. मतदान करायला जाताना आपल्या लेकरा बाळांकडे बघायचं आहे, आपल्या बायकोकडे बघायचं आहे, आई वडिलांकडे बघायचं आहे, नैराश्यात गेलेल्या लाखो तरुणांकडे बघायचं आहे. जे बांधव आपले शहीद झाले त्या सर्वांकडे बघून आपल्याला मतदान जरूर करायचं आहे. 5 वर्षानंतर ही संधी आपल्याला मिळत असती आणि ही संधी जर आपण गमावली तर पुन्हा 5 वर्ष बोंबलत बसणं आहे. असं आंदोलन पुन्हा होणे नाही. मराठा आरक्षणाची ज्योत आपल्याला ही तेवत ठेवायची आहे, पेटवत ठेवायची आहे. कुठलाही पक्ष, कुठलाही सरकार आलं तरी आपल्याला देणं घेणं नाही. फक्त जातीसाठी सर्वांनी मतदान जरूर करायचंय. कुणालाही करा, आम्ही कुणाला मतदान करा हे सांगत नाही, पण एकनिष्ठ मावळ्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे, समाजावर आलेली ही वेळ आपल्याला परतून लावायची आहे. प्रत्येकाने मतदान जरूर करायचं आहे. मतदान कुणीही विकायचं नाही. मतदान आपलं अमूल्य. 5 वर्षानंतर आपल्याला ही संधी मिळते. आपलं मत कुणाला विकू द्यायचं नाही. सगळ्या उमेदवारांच्या झोपा उडवलेला आहे. मराठे काय करणार याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. मराठे हा गनिमी कावा करणार आहे. सगळ्यांनी आजपर्यंत आपण बघितलं, प्रत्येकाने उमेदवारांसोबत फिरले, त्यांच्यासोबत सगळे फिरले असंच त्यांच्यासोबत दाखवा, त्यांच्यासोबत एकनिष्ठ आहे असं दाखवा, पण मतदान करायला उमेदवार तुमच्यासोबत येणार नाही. मतदान योग्य ठिकाणी करायचं. पुन्हा उमेदवार पडल्यानंतर त्याला भेटायला जायचं, त्या बुके घेऊन जायचा आणि त्याला म्हणायचं आम्ही तर पुरेपूर तुमच्यासाठी प्रयत्न केला पण त्याचा उपयोग झाला नाही साहेब, नेक्स्ट टाइम आपण बघू. या वेळेला जातीसाठी योग्य व्यक्ती जो तुम्हाला वाटतोय, जो आरक्षणाच्या बाजूने असेल, तुमच्या लेकराबाळांचा उद्धार होईल, ज्याच्याकडे विकासाची दृष्टी असेल, अशा उमेदवाराला तुम्ही मतदान जरूर करायचं आहे. पडलेल्या उमेदवारांनाही म्हणजे कुठल्याच पक्षाला किंवा नेत्याला टार्गेट करायचं नाही, कुठल्याही जातीला टार्गेट करायचं नाही, कारण जेही सरकार येईल त्याच्या विरोधात पुन्हा आपल्याला आरक्षणाची ज्योत पेटवायची आहे आणि जे पडलेले उमेदवार असतील तेच आपले पुन्हा आंदोलक असतील. त्यामुळं आपल्या आपल्यामध्ये मनभेद मतभेद न बाळगता सगळ्यांनी जातीसाठी प्रामाणिक राहायचं आहे. पुन्हा 23 तारखेचा रिझल्ट लागल्यानंतर 24च्या नंतर manoj jarange patil आपल्याला भूमिका सांगतील, त्या पद्धतीने आपल्याला पुन्हा आरक्षणाची ज्योत पेटवायची आहे. राजकारणासाठी आपला आंदोलन नव्हतं, आपल्या राजकारणासाठी जन्म झालेला नाही, आयुष्य पिढ्या आपल्या राजकारणापायी बर्बाद झालेल्या आहे. आता आपल्याला लेकरा बाळांसाठी योग्य उमेदवार निवडून द्यायचे आहे, जे विधानसभेत गेल्यावर आपल्या विरोधात बाकडं न वाजवता आपल्यासाठी बाकडे वाजवणारे असे योग्य उमेदवार तुम्हाला निवडून द्यायचे आहे. मी तमाम सर्व जेवढे समाज बांधव 198 समाज बांधव आपल्याला लाईव्ह बघतायत त्या सर्वांना विनंती करतो, ताबडतोब हा लाईव्ह हा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येकाने आपापले ताबडतोब फेसबुकचे असतील, व्हॉट्सॲपचे असतील आणि इंस्टाग्रामचे असतील, DP change करा, उमेदवारांचे DP change करा. आपले म्हणजे मनोज जरांगे पाटलासोबतचे तुमचे काही फोटो असतील ते ठेवा, किंवा फक्त मनोज जरांगे पाटलाचा किंवा मराठा हा हे स्टेटस आपण ठेवा, ही विनंती करतो. आणि सगळ्यांना आता परवाच्या निवडणुकीला तुम्ही सगळ्यांनी मतदान करायला जावे ही विनंती करतो. जास्तीत जास्त समाज बांधव सोबत घेऊन जा, सगळ्यांनी एकमताने प्रत्येक गावागावामध्ये लोक संभ्रमात आहे, कुणाला करायचं, सगळे एका एका ठिकाणी बसा, सगळ्यांनी मिळून एक उमेदवार निवडा, फाटाफूट होऊ देऊ नका, कारण मताचं विभाजनी झाली नाही पाहिजे. कुणालाही मतदान करा, फक्त योग्य उमेदवार तुम्ही निवडून द्या ही विनंती करतो. पुढील काही अपडेट असेल तर देतो. आज प्रचार हा थांबलेला आहे, आचारसंहिता चालू आहे, आचारसंहितेचा भंग कुणी करू नका. लोकशाहीच एक आपली ही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे, घटनेमध्ये मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे.
लोकशाही पद्धतीने कितीही मोठा व्यक्ती जर असला तर त्याला आता या प्रक्रियेतून जायचं आहे. तुम्हाला जो योग्य वाटेल त्या उमेदवाराला बिनधास्त मतदान करा. कन्फ्युजनमध्ये कुणी जाऊ नका. हजारो फोन करतात लोक, कुणाला मतदान करावं कळत नाही. प्रत्येकाला माहिती मतदान कुठं करायचंय, कुणाला करायचंय. त्यामुळं संभ्रमात राहू नका, दुसऱ्यालाही संभ्रमात टाकू नका. सगळ्यांनी बसून ठरवा आणि एक योग्य उमेदवार निवडा आणि ते स्टेटस ताबडतोब जे उमेदवारांचे ठेवलेले ते ताबडतोब बदला, ही विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.